लक्ष्मी नारायण मंडळाच्या रक्तदान शिबिरात चाळीस दात्यांचा सहभाग. तारीख पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून श्री लक्ष्मी नारायण मंडळ सांगलीवाडी यांच्या वतीने एकदिवसीय रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. पद्मभूषण वसंतदादा पाटील ब्लड ब्लड बँक यांच्या सहकार्याने हे शिबिर यशस्वीपणे पार पडले. या उपक्रमात चाळीस रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत रक्तदान केले. समाजाच्या आरोग्यविषयक गरजा लक्षात घेता हे योगदान अत्यंत महत्त्वाचे आहे. शिबिरात सहभागी सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमावेळी मंडळाचे प्रमुख कार्यकर्ते व मान्यवर सागर पाटील, योगेश सावंत, निलेश पवार, प्रमोद बोळाज, आकाश जाधव, जीवन मगदूम, सुरेश पाटील, बी के पवार, शंकर दळवी, हरिभाऊ टिंगरे, भारत इंगळे, जनार्दन गोंधळी, महादेव सगरे, राजू नालबंद, अण्णासो ढोले, अभिजित तुपारे, मोहन पाटील, ओंकार पाटील, शशिकांत शिंदे, सम्राट हारुगडे, मंगेश भस्मे, नितीन पाटील, सुहास चव्हाण, विनेश सावंत आदी उपस्थित होते. शिबिराच्या आयोजनामागील उद्देश सामाजिक बांधिलकी जोपासत तरुणांमध्ये रक्तदानाबाबत जागरूकता निर्माण करणे हा होता, असे मंडळातर्फे सांगण्यात आले. भविष्यातही अशा उपक्रमांचे भविष्यातही अशा उपक्रमांचे सातत्याने आयोजन करण्यात येईल, असे मंडळाचे पदाधिकारी म्हणाले. मजहर बाविस्कर, स्वाती शिंदे, हरिदास पाटील यांनी भेट देऊन कौतुक केले.